श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, 24 जुलै 2025 वार गुरुवार या दिवशी आलेली आहे दीप अमावास्या. दीप अमावास्या हा दिवस दिव्यांसाठीचा, याला दिव्याची अमावास्यासुद्धा म्हणतात. हा दिवस आषाढ अमावास्याला साजरा केला जातो आणि या दिवशी दिव्याची पूजा केली जाते. आपल्या घरात जेवढे काही दिवे आहेत तेवढ्या दिव्यांना धुवून स्वच्छ करून एका चौरंग किंवा पाटावर एखादं आसन टाकावं दिव्यासाठी, त्यांना मानसन्मानानं त्या दिव्यांना त्यावर ठेवावं. त्यामध्ये तेल, तेलाच्या दिव्यामध्ये तेल, ज्या दिव्यामध्ये तुम्ही तुपाची फुलवात लावत असता त्या दिव्यामध्ये तुपाची फुलवात, असे करून सर्व दिवे प्रज्वलित करून घ्यावे. आता हे दिवे प्रज्वलित करताना सुद्धा आपण मंत्र म्हणावा. दिव्या दिव्या दीपकार, दिव्या दिव्या दीपकार, कांडी कुंडल मोतीहार, दिव्याला पाहून नमस्कार, दिवा लागला देवापाशी, उजेड पडला तुळशीपाशी, माझा नमस्कार साऱ्या देवांपाशी. कारण तुम्ही घरातले सर्व दिवे लावत आहात, त्यामुळे आपल्याला हे वाक्य बोलून हा मंत्र म्हणूनच सर्व दिवे म्हणत म्हणत प्रज्वलित करायचे. आता प्रत्येक दिवा प्रज्वलित करायचा, पण दिव्याला दिवा कधीच लावायचा नाही, कारण तो एखाद्या काडीने तुम्ही दिव्याला दिवा लावू शकता, जसं मी तुम्हाला दाखवलं तसं, पण तुम्ही डायरेक्ट दिव्याला दिवा कधीही लावायचा नाही. एखादी उदबत्ती घ्या, अगरबत्ती किंवा एखादी डबीची काडी घेऊन त्याने तुम्ही तो दिवा लावून प्रज्वलित करून घ्यायचा. आता सर्व दिवे तुम्ही देवघराच्या समोर प्रज्वलित करायचे, कारण देवाच्या समोर देवाच्या साक्षीने ह्या दिव्यांची आपण पूजा करायची आहे. जसे की देवपूजा करताना दिव्याची साक्षी लागते, त्याचप्रमाणे दिव्यांची पूजा करताना सुद्धा देवाची साक्ष लागत असते. म्हणून देवांच्या समोर हे सर्व दिवे आपण प्रज्वलित करायचे. घरात जेवढे दिवे असतील तसे, असे नाही की मी 11 लावीन, मी 5 लावीन, असं काही न करता घरात जेवढे दिवे आहेत त्यांच्यामध्ये वाती, फुलवाती टाकायचे आणि ते दिवे प्रज्वलित करायचे. आणि ज्या दिव्याला तुम्हाला जमेल त्या दिव्याला तुम्ही वस्त्रसुद्धा अर्पण करायचे. म्हणजे आपण जे रुईचे वस्त्र करतो, कापसाच्या रुईचे ते वस्त्र आपण अर्पण करायचे, कारण दिव्याची सर्वतः पूजा करायची. जसं की देवाला पंचोपचार पूजा झाल्याच्या नंतर एक वस्त्र दान केलं जातं, त्याचप्रमाणे दिव्याला सुद्धा आपण या दिवशी वस्त्रदान करायचे. म्हणजे सर्व प्रकारे आपल्या हातून दिव्याची पूजा होईल. आता दिवे सर्व प्रज्वलित, त्यावेळेला बाजूला धूपसुद्धा आपण लावून ठेवायचा, अगरबत्ती लावून ठेवायची, कारण आपल्या दिवा दिवा म्हणजे खरंच एक आपल्या घरातला एक मेन, म्हणजे जसं जेवढं महत्त्व आपल्या घरात आपण देवाला दिलं जातं तेवढंच महत्त्व दिव्याला सुद्धा दिलं जातं. आणि दिवे कधीही स्वच्छ असले पाहिजे. दिव्यांना नेहमीच जर तुमच्या देवघरात तुम्ही दिवा लावत असाल तर ते दिवेसुद्धा स्वच्छ करायचे आणि सर्व दिवे आपण आपल्या देवघरासमोर प्रज्वलित करायचे. जेवढे घरात असतील तेवढे दिवे काढायचे, स्वच्छ करायचे, त्यामध्ये तेल तूप ज्या दिव्यात टाकतात त्याप्रमाणे टाकून ते दिवे सर्व प्रज्वलित करायचे. पण दिव्याला दिवा हा कधीच लावायचा नाही. एखाद्या काडीद्वारे तो दिवा आपण प्रज्वलित करून घ्यायचा. आणि प्रत्येक दिवा लावताना म्हणतच राहायचं, दिव्या दिव्या दीपक्कार, कांडी कुंडल मोतीहार, दिव्याला पाहून नमस्कार, दिवा लागला देवापाशी, उजेड पडला तुळशीपाशी, माझा नमस्कार साऱ्या देवापाशी. म्हणजे ज्या ज्या देवाला तुम्ही दिवा, म्हणजे जो जो तुम्ही दिवा लावत आहोत त्या त्या वेळेला आपल्याला हे म्हणत राहायचं. नंतर प्रत्येक दिव्यातला आपल्याला पंचोपचार पूजा करायची. मग मोठ्या दिव्यापासून आपल्याला सुरुवात करायची. मग मोठ्या दिव्यांना अगोदर आपण हळदी लावायची, त्यानंतर कुंकू त्यांना अर्पण करायचं. आणि प्रत्येक दिव्याची पूजा करताना हा एक मंत्र आपण सतत म्हणत राहायचा, कारण शांततेत दिव्याची पूजा कधीही करायची नाही. जो दिवा घरातील अंधार दूर करतो, आपलं घर प्रकाशमय करतो आणि आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जासुद्धा बाहेर काढण्याचं काम करतो, तर त्या दिव्याची पूजा करताना एक मंत्र म्हणायचा. शुभम करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुवृद्धी विनाशाये दीपक ज्योती नमस्कार. हा मंत्र म्हणत म्हणत सर्व दिव्यांना हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या. बघा, प्रत्येकजण हळदी कुंकू अर्पण करताना सुद्धा बऱ्याच चुका केल्या जातात. आपण काय करतो, एक वेळाच एका चुटकीत हळद घ्यायची आणि सर्व दिव्यावर एकदाच फेकायची, मग दोन वेळा कुंकू घ्यायचं आणि फेकायचं. तसं न करता आपण व्यवस्थित एका एका दिव्याला हळदी कुंकू अर्पण करायचं, लावायचं त्याला. आणि त्यानंतर फुले जे काही आपल्याकडे अवेलेबल फुले असतील ते फुले पण त्या दिव्यांना अर्पण करायचे. तसं दररोज जरी आपल्या घरात ज्यावेळेला आपण दिवा लावतो त्यावेळेला सुद्धा दिव्याला हळदी कुंकू लावून एक फुलं दररोज नियमित अर्पण करायचं. म्हणजे दररोज आपल्याकडून दिव्याची सुद्धा पूजा देवपूजेसोबत होत असते. आणि ज्या वेळेला फुले अर्पण करतो त्यावेळेला सुद्धा मंत्र चालूच ठेवायचा. शुभम करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुवृद्धी विनाशाये दीपक ज्योती नमस्कार, असं म्हणत म्हणत दिव्यांची पूजा करायची. आता प्रत्येक दिव्याला एक एक फुल अर्पण करताना जेवढेही तुमच्याकडून मंत्र म्हणणं होतील तेवढ्या वेळा तुम्ही मंत्र तो म्हणून घ्यायचा. कारण दिवा म्हणजे एक असा तो दिवा आहे की आपल्या जीवनात ज्या काही वाईट गोष्टी आहेत, ज्या काही नकारात्मक गोष्टी आहेत, तो सुद्धा दिवा बाहेर काढत असतो. जर आपल्या घरात दिवा सतत प्रज्वलित राहिला तर. बऱ्याच जणाच्या घरी दिवसभर अखंड दिवा राहतो. आज दिवा लावला तर उद्या सकाळपर्यंत तो दिवा चालू राहतो आणि डबल तो दिवा लावला जातो. कारण अखंड दिवा घरात लावणे यालासुद्धा खूप असं महत्त्व आहे. आणि या दिवशी तुम्ही ही जी पूजा आहे दिव्याची ती सायंकाळी आपल्याला करायची आहे. म्हणजे सायंकाळी 5 ते 7च्या दरम्यान ज्या वेळेला प्रदोष काळ असतो, म्हणजे अंधार आणि उजेड पडतो, ती दिवे लावण्याची वेळ असते. त्या दिवे लावणीच्या वेळेला दिवे प्रज्वलित करून दिव्यांची आपल्याला पूजा करायची आहे. जेवढे आपल्याला फुले मिळतील, जेवढे काही आपल्याकडून म्हणजे वेगवेगळ्या प्रकारच्या फुलाद्वारे दिव्यांची पूजा करायची. आणि त्याचसोबत दिव्यांची पूजा करण्यासाठी तुम्हाला दुर्वा, आघाडा आणि एक केना म्हणून असतो बघा. आता आमच्याकडे तर त्याला आगाडा केनाच म्हणतात बघा, हे आगाडा. मग त्या आगाड्याची जेवढे पाने तुम्हाला मिळतील तेवढे पाने प्रत्येक दिव्याला मंत्र म्हणत म्हणत अर्पण करायची. आणि एक काळजी घ्या की आपण खाली कपडा म्हणजे जे आसन टाकलेलं आहे ते वस्त्र, तर तो कपड्याचे असल्यामुळे थोडंसं जपूनच आपण व्यवस्थित पूजा करायची, कारण व्यवस्थित जास्त दिव्यामध्ये भरून तेल किंवा तूप असं टाकायचं नाही. न सांडण म्हणजे तो सांडला नाही पाहिजे त्या दिव्यातलं तेल तूप, किंवा इतर दिव्याला एकमेकाचा ते आपण काय म्हणतो ना त्याची आस नाही लागली पाहिजे, याचीसुद्धा काळजी घ्यायची. कारण दिव्याला दिव्याची आससुद्धा आपल्याला लागू द्यायची नाही, कारण तो सुद्धा एक दिवा आहे. जरी त्याची ज्योत जळत असली तरी तो दिवा आहे. मग अगोदर आगाडा केना अर्पण करायचा आणि त्यानंतर आपण प्रत्येक दिव्याला एक एक का होईना दाट किंवा पाच पाच आपल्या दुर्वाचे ते दाठ आपल्याला अर्पण करायचे आहेत. म्हणजे पाच पाच दुर्वा की ते तीन तीन याच्या खुडलेल्या पानांच्या किंवा पाच पाच पानांच्या खुडलेल्या ते संपूर्ण देवांना आपल्याला ते अर्पण करायचे. आता दिव्याला अर्पण सर्व केल्याच्या नंतर दिव्यालासुद्धा आपल्याला दुसऱ्या एका दिव्याने ओवाळून घ्यायचं. म्हणजे दिव्याची सुद्धा दुसऱ्या एका दिव्याकडून. आता हे दिवे आपण प्रज्वलित केलेले आहेत, मग या दिव्याला कोणत्या दिव्याने ओवाळायचं, तर घरामध्ये 2 कणकीचे दिवे बनवा तुम्ही हळद टाकून 5, आणि त्या दिव्याने या दिव्याला आपल्याला ओवाळून घ्यायचं असतं. म्हणजे ह्या दिव्याला मग आपण कशानं ओवाळायचं, म्हणून या दिव्याला कणकीच्या दिव्याने ओवाळायचं. त्यांना धूप दाखवायचा, दीप द्यायची, म्हणजे धूप दीप करून आणि त्यानंतर गूळ आणि फुटाणे याचा नैवेद्य दिव्याला दाखवला जातो. कारण श्रावण महिन्यामध्ये गूळ आणि फुटाण्याला खरंच विशेष असं महत्त्व आहे. आपल्या ऋषी मुनींनी दिलेले आणि आपल्या शास्त्रातसुद्धा त्याला खूप असं महत्त्व दिलेलं आहे. नंतर गूळ आणि फुटाण्याचा नैवेद्य दाखवून घरातील देवांनासुद्धा गूळ फुटाण्याचा नैवेद्य दाखवायचा. आणि हे दिवे प्रज्वलित आहे तोपर्यंत एक वेळा आवर्जून श्रीसुक्ताचं पठण करायचं, कारण लक्ष्मी मातेला दीपपूजन फार आवडत असतं आणि यावेळेला श्रीसुक्ताचं पठण केलं आपण तर आपल्या घरामध्ये लक्ष्मी माता हे अखंड वास करत असतात. म्हणून श्रीसुक्ताचं पठण किंवा एखादा लक्ष्मीचा मंत्र हा जप करायचा.